I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. मुरुम शहरात बाळशास्त्री जांभेकरांची जयंती साजरी, शहर पत्रकार महासंघाची कार्यकारिणीची निवड. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने साजरा करण्यात येणाऱ्या पत्रकार दिनानिमित्त मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दिनांक सहा जानेवारी सोमवार रोजी पत्रकार बांधवाच्या वतीने बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, डॉक्टर रामलिंग पुराणे, डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर सुभाष हुलपल्ले आदी पत्रकार बांधवांनी आपली मनोगते व्यक्त केली. याशिवाय अभिवादन कार्यक्रमानंतर घेण्यात आलेल्या बैठकीत मुरुम शहर पत्रकार महासंघाची कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यात प्रामुख्याने शहर पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी डॉक्टर रामलिंग पुराणे, उपाध्यक्षपदी नहीर पाशा मसुलदार, सचिवपदी मोहन जाधव, सहसचिवपदी अजिंक्य मुरुमकर व कोषाध्यक्षपदी सुधीर पंचगल्ले यांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष महेश निंबर्गे, वरिष्ठ पत्रकार रफिक पटेल, प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, रवी अंबुसे, बालाजी होनाजे, जगदीश सुरवशे, नामदेव भोसले, विशाल देशमुख, प्राध्यापक डॉक्टर सुभाष हुलपल्ले, भीमाशंकर पांचाळ, योगेश पांचाळ, हुसेन नुरसे, इम्रान सय्यद आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. Maharashtra Police News चोवीस साठी उमरगा तालुका प्रतिनिधी अजिंक्य मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.